स्पर्धा परीक्षाकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व्ही स्टार अभ्यासिका परिपूर्ण ठरेल असे वक्तव्य उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस निरीक्षक किरण साळुंखे यांनी केले. शहरातील सामाजिक कार्यकर्ते विजय मोगले सर यांनी सुरू केलेल्या अभ्यासिकेच्या उद्घाटन प्रसंगी गणेश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शेट्टे सर, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मते सर, राहाता पोलीस स्टेशनचे पी एस I Kiran Salunke, हवालदार शिरसाट, टीव्ही नाईन मराठी चॅनलचे पत्रकार मनोज गाडेकर, पत्रकार अजय जाधव, पत्रकार धनंजय वाघचौरे, संदीप चौधरी, माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने, दशरथ तुपे, राजेंद्र अग्रवाल, अनिल बोठे, नितीन सदाफळ, कराटे प्रशिक्षक अनिल सोमवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना मी आश्रमशाळेमध्ये शिकून पी एस I पदापर्यंत पोहोचलो. या अभ्यासिकेमुळे गावातील मुले हे मोठमोठ्या पदावर जातील याचा मला अभिमान वाटेल असं किरण साळुंखे यांनी म्हटलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अनेक उच्च पदव्या संपादित केल्या. हे केवळ फक्त दृढ इच्छाशक्ती आणि अभ्यासाच्या माध्यमातून, अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नाही. या त्यामुळे अभ्यासिकेसोबत स्पर्धा परीक्षेसंदर्भातील पुस्तकांच्या ग्रंथालय उभारण्यासाठी लोकसहभाग गरजेचा असून मुलीच्या वाढदिवसानिमित्ताने या अभ्यासिकेला पाच हजार रुपयांची पुस्तके देण्याचे जाहीर केले.
कोणत्याही गोष्टी लाजत नाही. राजकारण असेल, दशरथ भाऊ समाजकारण असेल, अगदी मनोज भाऊ त्यांनी ड्रेपरीचा व्यवसाय चालू केला, कराटेचे क्लासेस चालू केले, आता अभ्यासिका चालू केली, चहाचं दुकान चालवलं. तुम्हाला माहीत आहे मला माहीत नाही, पण जुनं इथं त्यांचं चहाचं दुकान होतं. आणि निदान साहेब तुम्हाला माहित आहे, तर खूप म्हणजे विजूभाऊ सर खूप कष्टाळू आहे. तर विजूभाऊंच्या भावी वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही अभ्यासिका निश्चितपणे खूप चांगल्या चांगल्या दर्जाचे परिसरातील विद्यार्थी निर्माण करतील, त्यासाठी पण शुभेच्छा.
व्ही स्टार अभ्यासिका स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी जे नीटची तयारी करते अशा विद्यार्थ्यांसाठी राहते शहरामध्ये व्ही स्टार अभ्यासिका राहता भन्साळी टावर येथे सुरू करण्यात आलेली असून आणि विद्यार्थ्यांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. ह्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासिकासाठी आम्ही वायफायची सुविधा, फिल्टर पाण्याची बैठक व्यवस्था आणि डेस्क, हा डेस्क जो आहे तो प्रत्येक विद्यार्थ्याला ज्याचा आपला तो डेस्क असणार आहे. तर ह्या राहते शहरामध्ये अनेक दिवसापासून ही मनात इच्छा होती की अभ्यासिका सुरू करायची, मात्र जागेचं नियोजन होत नव्हतं, परंतु आता जागाही मिळाली, अभ्यासिका सुरू पण झाली आणि अभ्यासिकेला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. तर ज्या पालकांचं, जे आमचे कराटेचे विद्यार्थी आहेत, दहावी झाल्यानंतर जे अकरावी बारावीला नीटची तयारी करताय, काही विद्यार्थी पोलीस भरतीची करताय, कोणी मिलिटरीची तयारी करताय, अशा विद्यार्थ्यांकरता ह्या राहते शहरामध्ये व्ही स्टार अभ्यासिका ह्या नावाने सुरू करून सुरू करण्यात आलेली आहे. आज ह्या अभ्यासिकेच्या उद्घाटनासाठी राहता पोलीस स्टेशनचे पी I आमचे सहकारी मित्र साळुंके साहेब, श्री गणेश संस्थेचे शेटे सर, विजय शेटे सर हे देखील या ठिकाणी त्यांच्या आज प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे मते सर मते सर होते, म पत्रकार मनोज गाडेकर सर होते, आमचे सहकारी अनिल सोमवंशी सर होते, त्याचप्रमाणे दशरथजी गव्हाणे होते, सुनील भाऊ चौधरी होते. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज अभ्यासिकाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि मी आव्हान करतो की ज्यांना कोणाला अभ्यासिकामध्ये आपल्याला आपला डेस्क बुक करायचा असेल तर आपण आपला डेस्क बुक करू शकतो.
आपल्या राहत्या शहरामध्ये नव्यानेच सुरू झालेली व्ही स्टार अभ्यासिका तुमच्या सेवेत रुजू झाली आहे. येथे जे विद्यार्थी M P S C, U P S C स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय सोयीस्कर असं वातावरण, प्रसन्न वातावरण इथे निर्माण करून आम्ही ही अभ्यासिका सुरू केलेली आहे. तरी ह्या अभ्यासिकेमध्ये येऊन जे विद्यार्थी M P S C, U P S सीची तयारी करतात, स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, त्यांचे स्वप्न साकार होतील.
यावेळी कल्पेश वाघमारे, साई निमसे, आशिष प्रभुणे तसेच सूत्रसंचालन श्रावणी निमसे, प्राची निमसे, ऐश्वर्या खाडे यांनी आभार प्रदर्शन अंजुम शहा यांनी केले. उद्घाटनावेळी पालक वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी धनंजय वाघचौरे, MY NEWS, राहाता.